अ, नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण पलूस तालुक्यातील अ, बुर्ली या गावी आलो आहे, सांगली जिल्हा. तर अ, या ठिकाणी ह्या आपले सर आहेत मुलाने साहेब, ह्यांच्या माध्यमातून ह्या प्लॉटला कन्सल्टिंग झालेलं आहे. आपली अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. तर अ, जाणून घेऊया कशा पद्धतीने वापरले. सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आपलं सर नाव सांगा.
माझं नाव सादिक मुलानी.
अच्छा, आज आपण हे बुर्ली या गावी आलो आहे.
हो.
अच्छा, तर अ, हे शेतकऱ्यांचं नाव सांगा, ह्या ज्यांचा प्लॉट आहे हे.
हे शेतकऱ्यांचं नाव अभिजित पाटील, बुर्ली.
हं. अभिजित पाटील, बुर्ली, अ, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हां. तालुका पलूस, जिल्हा सांगली.
अच्छा, ओके. आज आपण ह्या यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे. हे प्लॉट ऊसाचं आहे, बरोबर?
हो.
अ, ऊसाचं हे लागणीचं प्लॉट आहे का खोडव्याचं प्लॉट आहे?
खोडव्याचं प्लॉट आहे.
खोडव्याचं प्लॉट आहे.
हो.
अच्छा, प्लॉटला किती महिने झाले सर?
प्लॉटला पाच महिने झाले.
पाच महिने झालेले आहे. अच्छा, हे प्ला पाच महिन्याचं खोडव्याचा प्लॉट आहे.
हो.
अ, ह्या ठिकाणी कांडी वगैरे आपण आता सोलून बघितलेलं आहे, पाला काढून कांडी वगैरे चांगली दिसते ना?
हो, बघा ना.
हम्म, आपण पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, हे कांडे आहे, हा फुटवा वगैरे आहे. हे इकडे पण बघितलेलं थोडं आम्ही. अ, फुटव्यांची संख्या किती आहे सर प्रत्येक गड्ड्यामध्ये?
फुटव्यांची संख्या दहा, बारा, पंधरा.
दहा बारा पंधरा संख्या आहे. अच्छा, अ, ह्या प्लॉटला दोन आळूनी दोन फवारणी झाले ना सर आपले?
हो, पूर्ण शेड्यूल झालं.
काळोखी वगैरे कशी वाटते सर?
सर, काळोखी बघा ना, तुम्हीच बघा ना.
हो, काळोखी आपण बघतोय. हे काळोखी बघा पानची, ही पांढरी बघा देठ पानातली एकदम पांढरी आहे. हे आपण पाहतोय पानांची काळोखी.
पानाची रुंदी.
कॅनोपी पण चांगली आहे पानाची,
हो, कॅनोपी चांगलं आहे.
एकदम काळोखी जबरदस्त आहे अशी.
हो.
अ, सर ह्या प्लॉटला पाहून असं आपल्याला काय वाटतंय?
हो, एक नंबर जबरदस्त.
एक नंबर प्लॉट आहे. शेतकऱ्यांचा अभिप्राय काय असेल ह्या प्लॉटबद्दल?
शेतकऱ्यांचं पण ह्याच्या आधी त्यांनी वापरलं होतं आपलं, लागणीसाठी वापरलं होतं त्यांच्या आपल्या.
अच्छा, लागणीसाठी वापरलेलं होतं. ओके, लागणी त्यांच्या लागणीसाठी अल्ट्राकेन वापरलेलं होतं.
हो, वापरलं होतं.
अच्छा, त्यांना लागणीमध्ये सर किती फायदा भेटला?
त्यांना बघा, ह्याच्या आधी त्यांना म्हणजे आधी त्यांचा पंच्याहत्तर टनानं ॲव्हरेज पडत होतं, ते सांगतात बरं का, शेतकरी सांगतात.
अच्छा,
तर आपलं जे टेक्नॉलॉजी वापरल्यापासून वापरल्यानंतर एक आळवणी एक फवारणी झाले तर त्यांना पंच्याऐंशी ते नव्वद टनाचा ॲव्हरेज पडलेला
एकरामध्ये. हं. अच्छा, फक्त एक आळवणी एक फवारणी झाली लागणीमध्ये पंधरा दहा ते पंधरा टन जादा मिळालं त्यांना.
आहे. एक फवारणी, हो, लागणीमध्ये एक्स्ट्रा.
जी कमिटमेंट राहते आपली की तुम्ही किमान एक आळवणी एक फवारणी करा किंवा दोन आळवणी दोन फवारणी करा, तुम्हाला निश्चितपणे बेनिफिट चांगलं मिळेल.
हो,
तर हे कमिटमेंट शंभर टक्के आपली खरी राहते.
खरे खरे राहते.
ओके सर, आपला अभिप्राय काय आहे सर? इतर शेतकरी बांधवांनी वापरलं पाहिजे?
शंभर टक्के वापरलं पाहिजे.
अच्छा, शंभर टक्के त्यांना फायदा होतो आहे.
शंभर टक्के फायदा होतोय.
ओके, धन्यवाद.
मातीत पण बदल होतोय ना.
धन्यवाद सर आपण दिलेल्या अभिप्रायाबद्दल.